मुंबईतल्या मलबार हिलवरचा सर्वात प्रशस्त आणि सी फेसिंग व्ह्यू असलेला बंगला म्हणजे रामटेक बंगला. मात्र रामटेक बंगल्याबाबत अनेक घडामोडी घडल्यानंतर अनेक मंत्री नाकं मुरडताना दिसतात. राजकीय वर्तुळामध्ये शुभ अशुभाची चर्चा रामटेक बंगल्याबाबत नेहमी होताना दिसते. यंदा हा बंगला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना मिळालाय. अशात बावनकुळे हा बंगला स्वीकारतात का हे बघणं महत्त्वाचं असेल. या संदर्भातच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
मलबार हिलवरचा सगळ्यात प्रशस्त बंगला आणि सी फेसिंग व्ह्यू असलेला अशी ओळख असलेला रामटेक हा बंगला अनेकदा आपल्याला चर्चेत पाहायला मिळतो. सध्याला मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाट्याला हा बंगला आलेला आहे. मागील काही वर्षात जर का पाहायचं तर अनेक चर्चा या बंगल्यासंदर्भात होताना पाहायला मिळतात. जर या बंगल्याची रचना पाहायची तर हा एकदम प्रशस्त असा बंगला आपल्याला पाहायला मिळतो. मागील जर का बाजूस पाहायचं तर आपल्याला सी व्ह्यू पाहायला मिळतो आणि त्यामुळेच अनेक मंत्र्यांना आकर्षित करणारा हा बंगला होता. मात्र मागील काही वर्षांमधल्या घडलेल्या घटना असेल यामुळे अनेक मंत्री या बंगल्यासाठी नाकं मुरडताना आपल्याला पाहायला मिळतात. भौगोलिक रचना जर का पाहायची तर हा बाजूला पाहायचं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बंगला जो देवगिरी बंगला आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळतो. तर दुसऱ्या बाजूला इथूनच हाकेच्या अंतरावर सागर हा बंगला आहे जिथं सध्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वास्तव्य आहे. आता सध्याला पाहायचं दोन हजार चोवीस साली देखील दीपक केसरकर यांचं वास्तव्य आपल्याला या बंगल्यामध्ये पाहायला मिळतं आणि एकूणच सध्या त्यांना मंत्रिमंडळातनं डच्चू मिळालेला आहे. एकूण सध्या जर का पाहायचं तर त्यांचं वास्तव्य इथं होतं आणि त्यामुळेच अनेक घटना आपल्याला पाहायला मिळतात ज्यामध्ये राजकीय वर्तुळामध्ये शुभ अशुभ अशा गोष्टींमध्ये रामटेक या बंगल्याची चर्चा होताना पाहायला मिळते आणि त्यामुळे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हा बंगला स्वीकारणार का हे बघावं लागेल. कॅमेरामॅन कृष्णा खापरेसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.